नमस्कार, शुभ सकाळ. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप thank you. आणि तुमच्या ज्या छान छान अशा कमेंट येतात ना, त्याने माझा दिवसांची सुरुवात ना अगदी छान होऊन जाते. सकाळी सकाळी आपला शॉर्ट व्हिडिओ साडेदहाला येतो आणि त्याच्यानंतर तुमच्या ज्या कमेंट मी वाचते ना, खूप छान वाटतं आणि मला अजून एनर्जी मिळते की मी दुसऱ्या दिवशीसाठी अजून काहीतरी छान छान व्हिडिओ असा शूट करू आणि तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर यावेळेस जे मी शूट केलं आहे ना, ते तुमच्या सगळ्यांचा विचार करून केलं. म्हणजे तुम्ही मला नेहमी बोलता, ताई काहीतरी वेगळं काहीतरी दाखव, पण त्याच्यामध्ये वेगळं म्हणजे तुम्हाला बघायचं असतं माझा जो मी टाईमपेक्षा माझं क्लिनिंग कसं असतं, माझं लॉन्ड्री टाईम कसं, अशा बऱ्याचशा कमेंट्स असतात मला. पण मी म्हटलं त्याच्यापेक्षा असं काहीतरी छान असं मी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर म्हटलं नवरात्रीच्या निमित्ताने मी हे सगळं शूट करेन तुमच्याबरोबर. आणि त्याच्यामध्ये सर्वात एक महत्त्वाची कमेंट मला बऱ्याच व्हिडिओ म्हणजे जेवढे व्हिडिओ मी आज हे नऊ सिरीजमधले दाखवते आणि जेवढे व्हिडिओ आपले पोस्ट झाले त्याच्यामध्ये एक कॉमन कमेंट आहे की ताई तू कुठे आली आहेस आणि हे घर कोणाचं आहे. तर आम्ही आलेलो आहेत काका काकींकडे आणि काका काकींकडे जेव्हा आम्ही आलेलो आहे तर हे घर नवीन नाही आहे, हे आधी पण मी याच्या आधी बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे खूप जुने व्हिडिओ म्हणजे तीन चार वर्षापूर्वीचे पण व्हिडिओ बघाल त्याच्यामध्ये पण हे घर आहे. आणि लेटेस्टमध्ये जर एक चार पाच महिन्यापूर्वी पण आम्ही इथे आलेलो तेव्हा पण मी एक व्हिडिओ शूट केलेला ज्याच्यामध्ये मी काका काकींची ओळख पण करून दिलेली. काकींना तर तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितलं असेल आणि काकांना काही तेवढ्या व्हिडिओमध्ये बघितलं नसेल, पण आम्ही जो चार पाच महिन्यापूर्वी मी व्हिडिओ टाकलेला ना त्याच्यामध्ये मी माझ्या फॅमिलीची ओळख करून असा एक व्हिडिओ आहे. मी लिंक मिळाली तर मी खाली टॅग करते, म्हणजे तुम्हाला त्याच्यावर बघून म्हणजे क्लिक करून तुम्हाला बघता येईल की मी कुठे आली आणि डिटेलमध्ये मी त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. तर यावेळेस आम्ही असा विचार केला की काकांची थोडीशी हेल्प होईल आम्हाला आणि काकांच्या विचार म्हणजे त्यांची विचार करण्याची पद्धत म्हणजे ते या इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे म्हणजे ते प्रोडक्शन मॅनेजर म्हणून काम करत होते एवढे दिवस म्हणजे फिल्म इंडस्ट्रीमध्ये, आणि त्यांचं बऱ्याचशा मोठ्या मोठ्या व्यक्तींबरोबर म्हणजे जसे आहेत जगदीश खेबुडकर आहेत, त्याचबरोबर महेश कोठारे आहे, स्मिता तळवलकर, अशा मोठ्या मोठ्या व्यक्तींबरोबर त्यांनी काम केलेलं आहे आणि त्याचा उपयोग मला आज झालेला आहे. म्हणजे तुम्ही हे जे काही माझे रील्स बघतायत ना त्याच्यासाठी बऱ्याचशा संकल्पना ह्या त्यांच्या डोक्यातनं आलेल्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने एक्झिक्यूट केल्या पाहिजेत, म्हणजे कुठून लाईट्स आल्या पाहिजे, कुठून कसा अँगल घेतला पाहिजे, कुठून वरतून घ्यायचा, कुठून कुठला क्लिप ती खालून घ्यायची, असं सगळं त्यांनी आम्हाला गाईड केलं. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे बघायला मिळतं ते तुम्ही व्हिडिओमधनं बघताच आहेत आणि तुम्हाला त्या खूप आवडतात ते देखील म्हणजे बघून आणि तुमच्या कमेंट वाचून ना मला पण खूप आनंद झाला आणि माझी अजून एनर्जी वाढली की असे छान छान रील तुमच्यापर्यंत पोस्ट करेन. तर आता आपली नवरात्रीच्या दोन तीनच राहिले. आज हा व्हिडिओ आता मी सोमवारी तुमच्यामध्ये म्हणजे तुमच्याकडे येईल आणि त्याच्यानंतर काही आपले दोनच दिवस राहिले असतील. पण याच्यानंतर पण दिवाळीसाठी वगैरे विचार चालला, पण मी आता काही खूप जास्त गोष्टी बोलत नाही. पण जमलं तर मी नक्की असे शॉर्ट सिरीज किंवा काकांचे आणि माझे असे काही व्हिडिओज वगैरे तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर आता आम्ही चाललोय डीमार्टला. ऑलमोस्ट पाच वाजल्यात आणि तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे डीमार्ट काही जवळ नाही आहे. आणि अशा ठिकाणी जिथे मी येते, जिथे डीमार्ट जवळ असलं ना की पहिली धाव ही असते ना, पहिलं कुठे जायचं शॉपिंग करायला तर डीमार्टमध्ये. आणि आता म्हटलं दिवाळीनिमित्त आणि दसऱ्यानिमित्ताने डीमार्टमध्ये बरेचसे छान छान ऑप्शन्स बघायला मिळते. आणि मला जे क्रेज आहे जसं काचेच्या गोष्टी, तर म्हटलं काय वेगळे आले असतील तर म्हटलं बरण्या वगैरे आपण छान छान बघूया. तर आता मी डीमार्टला चालली आहे. तर डीमार्टवरनं जर काही शूट मला करायला जमलं, जास्त गर्दी नसेल तर मी नक्की शूट करेन, काही वेगळे ऑप्शन्स मला बघायला मिळाले तर. नाहीतर मी काय आल्यानंतर जी शॉपिंग केली ना ती मात्र मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर ना माझा स्टँड पण आलेला, जो ट्रायपॉड मी तुम्हाला बोललेली, तर ना यावेळेस मी थोडासा चांगल्या क्वालिटीचा मागवला. म्हणजे मी आता तीन चार वर्ष झाली ना दोनशे अडीचशे या रेंजचे ट्रायपॉड वापरत होती, पण यावेळेस मी थोडा हा चांगल्या कंपनीचा ऑर्डर केलेला आहे. बाराशे रुपये मला हा ऑफरमध्ये मिळालेला आहे आणि याची क्वालिटी खरंच खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये याचा प्लस पॉईंट असा आहे ना की तुम्ही मोबाईल आणि माईक ॲट अ टाइम म्हणजे दोन्ही गोष्टी एकाच वेळेस कनेक्ट करू शकता. म्हणजे इथे फ्रंट साईडने तुम्ही याच्यामध्ये मोबाईल अटॅच करू शकता. आणि ह्यांना बघा किती बेंड होतं बघा, फ्लेक्झिबल आहे. आणि या साईडला तुम्ही इथे जर तुमचा माईक वगैरे वापरत असाल तर तो तुम्ही फिट करू शकता, किंवा मग कॅमेरा वगैरे डीजी कॅम वगैरे वापरत असाल तो पण इथे यूज करू शकता. आणि याची हाईट वगैरे खूप छान आहे. इथे एक लॉक असतं आणि इथे ना ॲक्च्युली मला हे रिटर्न करायचं आहे. इथे ब्लूटूथ असतं, तर ब्लूटूथ माझ्या याला आलं नाहीये, म्हणजे ते मिसिंग आहे ब्लूटूथ, त्याच्यामुळे मग मी एक्सचेंजला टाकलाय. त्याची हाईट खूप छान आली आहे, म्हणजे मस्त हाईट आली हे बघा. आणि शूटला मस्त आहे, म्हणजे आपण जर एकटे शूट करणार असो, कोण हेल्पिंग हँड नसेल ना तर त्याच्यासाठी हा खरंच चांगला आहे ऑप्शन. आणि माझा जो साधा होता ना दुसरा, तो खूप अगदी काकी बघू तो जरा, हा असा पण आहे, म्हणजे ह्या रिंग लाईटचा होता, पण ह्याच्यावर पण मी वापरायची, पण याची पण क्वालिटी काही तेवढी अशी चांगली नव्हती, कारण मी पण हा साधा वापरत होती. म्हणजे आपण I think me three hundred three फिफ्टीच्या रेंजमध्ये मागवलेला. आणि या एवढ्या तीन चार वर्षामध्ये माझ्या दोन रिंग लाईट झालेल्या आहेत आणि दोन अडीचशेच्या रेंजचे दोन ट्रायपॉड मी वापरत होती. तर म्हटलं चला आता काहीतरी थोडंसं म्हणजे मला एकटीला शूट करायला आणि काहीतरी वेगळं क्रिएट करायला, म्हणजे वेगवेगळे अँगल शूट करण्यासाठी म्हणून मग मी हा मागवलाय. तर हा मी मागवलेला इथे काकींच्या इथेच मागवलेला, कारण मग आम्हाला शूट पण इथेच करायचं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे माझा ट्रायपॉड तुटलेला जो काही मी वापरत होती तो, मग म्हटलं आम्ही इथेच ऑर्डर करू, इथेच येईल आणि आता इथूनच एक्सचेंजला जाईल. तर हा आता इथेच ह्याच्यामध्ये ठेवते आणि त्याचं एक पॅकेट आलेलं त्याच्यामध्येच रिटर्न करणार आहे बघा मी.
तर हे आता आज येणार होतं, पण आज अजून तर काही रिटर्नला आलेला नाहीये. कधी येईल माहिती नाही, बघू आता. मेसेज पण आलेला नाही. आता आम्ही जातोय डीमार्टला. सचिन, ही तुला घे छत्री, ही तुझ्यासाठी ठेवली. आणि हे तुझे भिजलेले पैसे, हां ते पण इथेच आहेत. आज दोन दिवस झाले पाऊस पण खूप सारा आहे, तरी पण जायचं आता मला डीमार्टला. तर चला डीमार्टला जाऊया. हे वन ट्वेंटी नाईनला आहेत I think. पण वन ट्वेंटी नाईनला.
तू कशी घेतलेलीस ते?
मी नाही, ते मी मागवलेले चांगले होते, वेगळे होते. हे पण चांगले आले ते बघा ना, अशा आता काचेचे आहेत आणि काहीतरी वेगळे आहेत, मस्त आहे. ओम दिसतोय.
हे बघ ना.
हे हे असं तुम्हाला पडद्याचे इथे लटकवायला, म्हणजे असं कर्टनचे ते लटकवायला चांगले आहेत बाकी असं छान. हे काय, हे मिशोवरनं मागवलेलं ना, तसं आहे तो.
हे आहे. हे खूप मोठं आहे पण.
हम्म हम्म मोठा आहे ना चांगला. हम्म मिशोवरनं तो एकशे दहाला का काहीतरी मागवलाय. हे बघ, हा पण चांगला आहे असा ग्लासवाला काहीतरी. हा चांगला आहे ना, काळ्यामध्ये
निघतच नाही.
निघत नाही पण तो. मेटल चांगला आहे ना, कलर पण आहे चांगले आहेत कलर.
कुठे होती काय? वन ट्वेंटी नाईन ना इनफ आहे.
चांगला आहे वन ट्वेंटी नाईनला.
मग नाईन्टी नाईन.
फ्रीजमध्ये चांगले आहेत. हम्म. मी जी वापरते तेलाची बॉटल, त्याच्यासाठी बऱ्याचशा रिक्वेस्ट असतात, तर तुम्ही ही बॉटल डीमार्टमधनं घेऊ शकता. मी घेतली तेव्हा एकशे नऊ रुपये त्याची किंमत होती आणि आता याची किंमत वन फिफ्टी नाईन रुपीज झाली, पण डीमार्टमध्ये ही अवेलेबल आहे. हा, हे पण चांगलं आहे, कॅन्डल लावायला वगैरे. तर डीमार्टमधनं काही काही गोष्टी ज्या होत्या ना मला थोड्याशा युनिक वाटल्या किंवा वेगवेगळ्या वाटल्या, त्या मी तुमच्याबरोबर शेअर केल्या ज्या दिवाळीसाठी होत्या त्या. आणि ना तिथे शूटच करायला देत नव्हते डीमार्टमध्ये, म्हणजे त्यांचं असं होतं की व्हिडिओ आणि फोटोज तुम्ही क्लिक करू नका. यावेळेसच असं झालं, पण याच्या आधी मी डीमार्टमध्ये वगैरे बऱ्याच वेळा शूट केलंय, पण यावेळेस माहिती नाही का. पण असो, आता जे मी काही आणलंय त्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर सर्वात आधी मी हा एक असा लॅम्प घेतलाय, हा चार्जेबल आहे आणि याची कॉस्ट पण मला ऑफरमध्ये हा टू सेवन्टी नाईनला मिळालाय. याच्यामध्ये तीन कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत, ब्लॅक, ग्रीन आणि रेड असे तीन ऑप्शन्स अवेलेबल होते आणि छान आहे, म्हणजे मला खूप आवडला. याच्यामध्ये ना अजून एक छोटासा एवढासा होता, टू से I think तो टू फॉर्टी नाईनला होता की टू हंड्रेडला होता, तो पण छान होता. पण बघा, हा बघा, हा याचा लुक असा आहे आणि याला ही चार्जिंगची पिन पण दिलेली आहे. आणि हा बघा, म्हणजे याची लाईट पण वाढते, म्हणजे ब्राईट होते आणि तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही अशी कमी देखील करू शकता. आता याचा मी ग्रिलमध्ये लावायला घेतलाय माझ्या, तर म्हटलं संध्याकाळचं थोडं बरं वाटतं की म्हणजे मला काय ठेवावं तिथे प्रश्न पडतो कधी कधी, कारण झाडं खूप असतो, पाऊस असतो, ओलावा असतो, म्हटलं कधीतरी पाल वगैरे आतमध्ये ते संध्याकाळची ना, मग त्याच्यासाठी म्हटलं हा उजेडासाठी हा ॲक्च्युली हा थोडासा ना येलोइशमध्ये असला असता तर छान वाटला असता, पण आता जेव्हा लावेन तेव्हा तुमच्याबरोबर शेअर नक्की करेन की म्हणजे याचा लुक कसा दिसतोय. आता तुमच्या साईडचं म्हणजे तुमच्या आजूबाजूचा DMart आहे त्याच्यामध्ये हा प्रोडक्ट आलाय की नाही मला माहिती नाही. जर आला असेल आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की चेकआउट करा तुम्ही, खूप छान आहे हा. आणि अजून असं युनिक वेगळं असं काही घेतलं नाहीये. वेगळं असं म्हणाल ना तर ही एक मी पाण्याची बॉटल घेतली आहे. पाणी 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 असं लिहिलेलं आहे आणि मेन म्हणजे त्याच्यावर ब्लू कलर आहे आणि ग्लासची मिळाली म्हणून मग ही घेतली. घरात वापरण्यासाठीच घेतलेली आहे. पण याला ना थोडंसं ग्लासचं कवर वगैरे असलं असतं किंवा याचं तोंड थोडंसं मोठं असलं असतं ना तर छान झालं असतं, पण ब्लू कलरमध्ये छान वाटेल पाणी भरलं तर. तर हा एक घेतलेली आहे. आणि वेगळं असं काय म्हणाल, वेगळं यावेळेस ना मी असे नॅपकिन्स घेतलेले आहेत, क्लीन क्लॉथ जे आहेत, तर असे पण मी म्हटलं ट्राय करूया. मी पहिल्यांदाच वापरणार आहे, पण काकींनी घेतलेले हे तर काकी म्हणाल्या छान असतात, म्हणून मी पहिला एकच वापरून बघणार आहे, म्हणून मग मी हा यातला एक घेतलेला आहे नॅपकिन. आणि मेन म्हणजे ना याला लटकवण्यासाठी एक छोटासा हँग म्हणजे त्यांनी दिलेला आहे हुक, तर मला असे हुकवाले असलेले बरे पडतात, म्हणून मग मी यातला एक घेतला. म्हणजे नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं, नेहमीपेक्षा वेगळं. तर मी लसूण पण यावेळेस डीमार्टमधनं घेतलाय. म्हणजे आता काकीने ज्या ज्या गोष्टी छान असतात डीमार्टमधनं त्या नेहमी घेतात, त्या मला सांगितल्या, मग मी पण म्हटलं की चला घेऊ. तर लसूण तर दिसताना तर खूप छान दिसलाय, आता जेव्हा पूर्णपणे ओपन करेन ना तेव्हा तो कळेल, पण छान आहे. त्याच्यानंतर वेगळं असं म्हणाल ना तर काही नाही. आता दिवाळी जवळ येते तर आपल्याला हे प्लग्स लागतात, तर हे फोर पिनचे आहेत, म्हणजे फोर मल्टिपल यूजने तुम्ही याला वापरू शकता. तर हा वन ट्वेंटी नाईनचा एक बोर्ड मिळाला आम्हाला. तर मी ओपन ओपन करत नाही आता, कारण ना इथे त्याला दोन साईडला दोन आहे आणि इथे पण तुम्ही लावू शकता, म्हणजे असं इथे थ्री पिनचे यूज करू शकता आणि इथे टू पिनचे यूज करू शकता, असा हा आहे. आणि हे वन ट्वेंटी नाईनला मिळालं डीमार्टमध्ये. ॲक्च्युली वन ट्वेंटी म्हणजे डीमार्टमध्ये खूप व्हरायटी आलेली आहे आता. आणि थोडेसे हे कंटेनर घेतले वेगवेगळे.
तर बघा हे थर्टी नाईनचे होते. तर हे असे आहेत दोनचा सेट. हा काकींनी घेतलाय, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी वाटाणे वगैरे सकाळी, म्हणजे डीप फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी हे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी असा हा छोटासा स्क्वेअरमध्ये तीनचा एक सेट घेतलाय, पण थर्टी नाईनला मिळाले. आणि मी म्हटलं सुका खाऊ नेण्यासाठी ऑफिसला वगैरे, आणि तिन्ही कलर छान आहेत, म्हणजे अगदी लाईटमध्ये आहेत, म्हणून मी हा एक घेतला. आणि याच्यामधलाच मी अजून एक पण घेतलाय, आता तो खाली गेला वाटतं. रोलमध्ये पण यावेळेस मला क्लीन प्लसचे मिळाले, नेहमी जे घेते ते नाही मिळाले म्हणून. आणि हे थोडेसे कमी रेंजचे आहेत. हे वन फिफ्टीला वन फिफ्टी नाही वन फिफ्टीचं होतं, बाय वन गेट वन होतं. सेवन्टी फाईव्हला मला हा मिळाला क्लीन प्लसचा. क्लीन प्लसचा मी कधी वापरलेला नाही आहे, पण चांगला मिळाला. आणि असं हे थोडंसं चिप्स वगैरे हे जे काही आहे, थोडंसं नाश्ता हे घेतलेले आहेत वेगवेगळे पॅकेट्स. नंतर लसूण दोघींनी पण घेतली आम्ही, काकींना काकींनी घेतली आणि मी मला घेतलेली आहे. आणि तो दुसरा डब्बा कुठे गेला? आणि ना यावेळेस मी हे बदाम मिल्कचे पॅकेट पण घेतले दुधातनं टाकून खायला. हे तीन रुपयाला होते, अशी किंमत पाच रुपये होती. आणि दुधातनं मिक्स करून थोडंसं खायला फ्लेवरवाला चांगलं लागतं म्हणून मग मी हे घेतले. तर हे बदाम पाऊच घेतला. आणि हे ना अगोदर खूप खायचे पॉप काय पॉपिन्स, तर हे एक घेतलं मी. हे पण पाच रुपयाला मला मिळालं. तर म्हटलं चला, हे ना पण ना असं ट्रेनमध्ये टाइमपास वगैरे खायला संध्याकाळी येता जाता, तर हे छान, म्हणजे हे खूप छान लागतात फ्लेवर वाईज. आणि याच्यातलं हे पर्पल कलरचं आहे ना ते मला खूप आवडतं. तुम्हाला कुठल्या कलरचं आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर काय घेतलं, वेफर बिस्किट घेतलंय, असं छोटं मोठं बरंच घेतलंय. आणि यावेळेस ना मी हे चंदन स्पर्शचे घेतलेले आहेत साबण. नेहमी मी डवचे घेते, पण यावेळेस म्हटलं हे घेऊन बघू. माझी एक मैत्रीण म्हणालेली, म्हणजे ऑफिसमधली कलिग, की हे खूप छान आहे, तर मी म्हटलं चला हे ट्राय करू. तुम्ही ट्राय केले असतील म्हणजे हे तर मला नक्की कमेंट करून सांगा की कसे आहेत हे. तर वास तर खूप छान येतोय याचा, पण आता हे वापरेन तेव्हा मी सांगेन, माझ्याकडनं मी रिव्ह्यू नक्की देईन. पण तुम्ही जर वापरत असाल किंवा वापरले असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा की मी घेतले ते कसे असतील. आणि त्याच्यानंतर आम्ही काय घेतलं, हां यावेळेस ना मी जो नेहमी बासमती तांदूळ चं मी पॅकेट मागवते ना ऑनलाईन डीमार्टमधनं, तर ती मी कणी घेतली आणि वजनाला दीड किलो झाली, म्हणजे जेवढं मी घेतलेलं पॅकेटमध्ये तेवढं पूर्ण वजन करून घेतलं तर ती दीड किलो झाली. म्हणून मग ही मोगरा बासमती कणी आहे तर ती घेतली मी दीड किलो. ॲक्च्युली पॅकेट्समध्ये थोडीशी महाग मिळते आणि ही थोडी लूजमध्ये मला I think forty eight rupees K G मिळालेली आहे ही मोगरा. तर याचा ॲक्च्युली ह्याचा पण स्मेल वगैरे खूप छान येतोय. हां आणि हे आहेत बघा, हे माझं दुधाचे पॅकेट्स घेतलेले टेट्रा पॅक छोटे, हे इथे डीमार्टमध्ये मला पंधरा रुपयाला ऑफरमध्ये मिळाले, म्हणून मग हे दोन तीन पॅकेट्स घेतले. कारण जसं मी म्हणते उपवास वगैरे असतो ना तेव्हा मग हे घेऊन जायला बरे पडतात. आणि यातले ना मी दोन घेतले, एक कुठेतरी गेला आता खाली. हां, या क्यूटशा अशा छोट्याशा प्लेट्स घेतल्या, ज्याच्यामध्ये आता रेसिपीचं शूट वगैरे बऱ्याच वेळा असतं तेव्हा मला ह्या अशा लागतात, यूज होतात, म्हणून मग मी ह्या घेतल्यात. आणि सॉससाठी चटणीसाठी पण आपण या वापरू शकतो. तर या तेरा रुपयाला, हां तेरा रुपयाला मला मिळाल्या. आणि हे एक छोटेसे असे कंटेनर मी घेतले, म्हणजे हे पण सकाळी म्हटलं ऑफिसला वगैरे जाताना काही सुका खाऊ छोटासा छोटासा तिथल्या तिथे डब्यात भरायचा वगैरे असेल. ॲक्च्युली याच्यामधले ना माझ्याकडे टपरवेअरचे पण आहेत आणि या स्क्वेअरमधले पण टपरवेअरमध्ये, पण टपरवेअरचे ना माझी साईज थोडी मोठी आहे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे ते काही मी डेली वापरत नाही, म्हणजे फ्रीजमध्येच मोस्टली त्याचा यूज करते मी. तर म्हटलं हे आता डेली यूजसाठी वगैरे होतील. हे याच्यामध्ये ना पण खूप चांगले वेगवेगळे कलर शेप्स होते, पण हे ना थोडेसे कचाकडीसारखे प्लास्टिकचे आहेत, पण मी काही खूप जास्त घेतले नाही, फक्त म्हटलं अगदीच म्हणजे मसाले वगैरे याच्यामध्ये व्हाईट कलरमध्ये खूप छान दिसतील म्हणून मग हे घेतले. आणि बाकी तर काही नाही, बाकी थोडंसं काकींना जे काही सामान घ्यायचं होतं महिन्याचं, जे आपण किराणा भरतो तो घेतला आम्ही. आणि वेगळं काय आहे हे, वेगळं वेगळं काही नाही, काकींनी एक घेतला आणि मी एक घेतलेला यातला. आणि आणि हे काकींनी घेतलं, हे काय हवाबान हरडे, हवाबान हरडे हे काय, हे कसं काहीतरी घेतलंय.
हवामान हरडे.
काकी कशासाठी घेतलंय?
पाचक पाचक ॲसिडिटीसाठी, ॲसिडिटीसाठी, ॲसिडिटी.
पाचक असतं, पाच म्हणजे हे काय गोळ्यांसाठी खायचं, म्हणजे गोळी खातो तशी खायची की चो चुसायची असते?
नुसती गोळी खातो तशी चोखायची चोखायची.
चोकायची चुसायची असते ही गोळी, म्हणजे असं पाचक आहे. जसं हाजमोला वगैरे असतो ना तसंच असं असतं का काकी काही? हा, हे हाजमोलासारखं असतं. तर हे काकींनी घेतलंय, हे पंचवीस रुपयाचं एक पॅकेट होतं, तर ऑफरमध्ये कितीला मिळालं माहिती नाही, पण याच्यावर पंचवीस रुपये लिहिलंय. तर काकींनी हे घेतलं. हे पण तुम्हाला माहिती आहे का डीमार्टचं, तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्यासाठी काही गोष्टी, काही प्रोडक्ट्स वेगवेगळे म्हणजे नवीन नवीन जे होते ना ते मी तुम्हाला दाखवलेले पण आहेत व्हिडिओमध्ये. आणि आता हे जे काही डीमार्टमधलं शॉपिंग केलं ते पण मी तुम्हाला दाखवलं. आता आम्हाला यायला बऱ्यापैकी उशीर झालाय, त्याच्यामुळे आधी मला आम्हाला निघायचं पण आहे, म्हणून आता थोडंसं जेवणाची वगैरे तयारी करायची आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघणार आहोत.